नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जगातील प्रमुख औद्योगिक प्रदेशांविषयी माहिती अभ्यासत आहोत. यापूर्वी आपण जगातील प्रमुख औद्योगिक विभागांपैकी किंवा प्रदेशांपैकी उत्तर अमेरिका खंडातील असणारे औद्योगिक विभाग, त्याचबरोबर युरोप खंडातील असणारे प्रमुख औद्योगिक विभाग याविषयीची माहिती अभ्यासलेली आहे. आज आपण आशिया खंडातील जे औद्योगिकदृष्ट्या प्रगत देश आहेत अशा देशांमधील औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. आशिया खंडातील चीन, जपान, भारत, रशिया आणि पूर्व आशियामधील त्याचबरोबर आग्नेय आशियामधील देशांविषयीची माहिती आपण आशिया खंडाच्या संदर्भामध्ये अभ्यासणार आहोत. तर मग आज आपण चीन त्याचबरोबर जपान या दोन देशांमधील औद्योगिक प्रदेशांविषयीची माहिती अभ्यासूया. आपण सर्वात प्रथम चीन या देशामधील असणारी जी औद्योगिक क्षेत्र आहेत तर त्या औद्योगिक क्षेत्रांविषयीची माहिती अभ्यासूया. बघा मित्रांनो, की चीन या देशामध्ये आपल्याला तीन प्रमुख औद्योगिक प्रदेश किंवा तीन प्रमुख औद्योगिक वसाहती सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर जगातील नकाशामध्ये देखील त्या औद्योगिक वसाहती आपल्याला भरून दाखवलेल्या आहेत. त्यात आपण बघूया की पहिला औद्योगिक विभाग जो आहे तर तो म्हणजे मंचुरिया. तर हा औद्योगिक विभाग उत्तर चीनमध्ये आपल्याला नकाशामध्ये दिसतो आहे आणि अशा या औद्योगिक प्रदेशामध्ये लोहखनिज त्याचबरोबर कोळशाची विपुलता असल्याकारणानेच येथे हा औद्योगिक विभाग विकसित झाला आहे. त्याचबरोबर दुसरा औद्योगिक विभाग उत्तर चीन मैदानचे उत्तरेकडील टोक, त्याचबरोबर पूर्व किनारपट्टी आणि बीजिंगपर्यंत पश्चिमेला पसरलेला प्रदेश. तर यामध्ये चीनचं उत्तरेकडील असणारा मैदानी प्रदेश जो आहे तर या मैदानी प्रदेशामध्ये देखील औद्योगिक विकास हा झालेला आहे. त्याचबरोबर पूर्व किनारपट्टी म्हणजे चीन देशाची पूर्वेकडील बाजू ही पॅसिफिक महासागराने वेढलेली आहे किंवा पॅसिफिक महासागराचं सानिध्य चीन देशाला असल्यामुळे या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये देखील जलमार्गावरती वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे हे विकसित झालेले आहेत. त्याचबरोबर चीनची राजधानी बीजिंग, तर बीजिंगपर्यंत पश्चिमेला पसरलेला हा एक औद्योगिक विभाग आपल्याला सांगता येईल. म्हणजे राजधानीच्या पश्चिमेला असणारा औद्योगिक प्रदेश आपल्याला दुसरा औद्योगिक प्रदेश येथे स्पष्ट करता येईल. त्याचबरोबर तिसरा औद्योगिक प्रदेश आहे यांगत्सीच्या मुखाकडील औद्योगिक क्षेत्र. बघा मित्रांनो, ही चीनमधील एक महत्त्वपूर्ण नदी म्हणून देखील ओळखली जात असते आणि यांगत्सी नदी ही चीनमधीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात लांब नदी म्हणून देखील ओळखली जात असते. या नदीच्या उजव्या आणि डाव्या बाजूने तिला अनेक उपनद्या देखील येऊन मिळतात आणि ही नदी शांघायजवळ पॅसिफिक महासागराला जाऊन मिळते. त्याचबरोबर या देशातील आणखीन एक दुसरी मुख्य नदी आहे तर ती म्हणजे होयांग हो नदी. तर होयांग हो नदी आणि यांगत्से नदी या दोनही नद्या एकत्र जोडण्याचं काम कालव्यांच्या साहाय्याने केलं जातं आणि त्यातून या नदीच्या जलमार्गांचा देखील वापर हा केला जात असतो. साहजिकच जलमार्गामुळे काय होतं की वजनाने अवजड आणि आकारमानाने मोठ्या असणाऱ्या वस्तूंची किंवा उत्पादनांची वाहतूक ही या नद्यांच्या पात्रांच्या माध्यमातून करता येत असते. म्हणून ही देखील एक महत्त्वपूर्ण नदी आहे आणि या नदीच्या पात्राचा उपयोग अंतर्गत जलमार्ग म्हणून हा केला जात असतो. ही नदी पूर्वेकडे वाहत जाऊन 11 प्रांतांमधून मगाशी सांगितल्याप्रमाणे शांघायजवळ पॅसिफिक महासागराला जाऊन मिळते. तर अशा रीतीने या नदीच्या मुखाकडील प्रदेशामध्ये देखील औद्योगिक क्षेत्र आहे आणि या औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील चीनचा औद्योगिक विकास हा साध्य झालेला आहे. तर अशा या चीन देशामध्ये कोणते घटक आहेत की ज्या घटकांमुळे, ज्या प्राकृतिक घटकांमुळे प्रामुख्याने या देशाचा औद्योगिक विकास किंवा या देशामध्ये औद्योगिक क्षेत्र स्थापित झालेले आहेत? त्यामध्ये कोळसा क्षेत्र, त्याचबरोबर लोहखनिज क्षेत्र. मित्रांनो, तुम्हाला देखील माहिती आहे की कोणत्या देशाची औद्योगिक आणि आर्थिक प्रगती साध्य जर करायची असेल तर त्यासाठी मूलभूत उद्योग किंवा मूलभूत औद्योगिक प्रदेश म्हणून लोह पोलादाची निर्मिती करणं आवश्यक आहे. कारण का तर या लोहपोलाद उद्योगावरती विविध प्रकारचे उद्योग हे अवलंबून असतात किंवा त्या उद्योगांना लागणारा कच्चा माल हा या उद्योगातून उपलब्ध होतो. आज आपण जर बघितलं तर जगात सर्वात जास्त कोळशाचं त्याचबरोबर लोह खनिजाचं उत्पादन घेणारा चीन हा देश आहे. तर अशा या चीन देशामध्ये लोहखनिजाचे साठे किंवा लोहखनिजाच्या उत्पादनामध्ये हा देखील देश जगात प्रथम क्रमांकाचा देश आहे. या देशातील हेबेई, लिओनिंग, सिचुआन, शांगशी प्रांत या प्रांतांमध्ये लोहखनिजाचे साठे आढळतात. मात्र इतक्या विपुल प्रमाणामध्ये या देशातून कोळशाचं उत्पादन या प्रदेशातून किंवा या क्षेत्रातून जरी घेतलं जात असलं तरी औद्योगिकरणाची प्रगती मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे या देशाला लोहखनिजाची आयात ही करावी लागत असते. त्याचबरोबर कोळशाच्या क्षेत्रामध्ये देखील किंवा कोळशाच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये देखील जगामध्ये प्रथम क्रमांकाचा हा देश आहे आणि सर्वात जास्त साठे हे उत्तर वायव्य भागातील म्हणजे मांचुरियाचा जो प्रदेश आहे तर या प्रदेशातील शांगशी आणि अंतर्गत मंगोलिया प्रांत जो आहे तर या मंगोलिया प्रांतामध्ये कोळशाचे साठे आढळतात. त्यात शांगशी, शेंगशी, त्याचबरोबर अनहुई, शांगडॉंग, हेनन हे जे प्रांत आहेत तर या प्रांतांमध्ये कोळशाचे साठे देखील आढळतात. याचबरोबर कमी अधिक प्रमाणामध्ये खनिज तेलाचं देखील उत्पादन या देशामधून घेतलं जात असतं. तर याबरोबरच यांगत्सी नदी खोरे जे आहेत तर या यांगत्सी नदीच्या खोऱ्यामध्ये देखील बहुतांश लोहपोलाद उद्योग जे आहेत तर हे लोहपोलाद उद्योग स्थापित झालेले आहे. त्याचं कारण काय की मगाशी मी सांगितलं की हे जे उद्योग आहे म्हणजे लोहपोलाद उद्योग जो आहे तर लोहपोलाद उद्योगासाठी प्रामुख्याने कोळसा त्याचबरोबर लोह खनिजाची आवश्यकता असते आणि कोळसा त्याचबरोबर लोह खनिज हे वजनाने अवजड आणि वजनात घट होणारा कच्चा माल असल्यामुळे ते वाहून नेणं हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसतं. म्हणून अशा प्रकारचे उद्योग हे प्रामुख्याने जलमार्गावर स्थापित झालेले असतात. म्हणून यांगत्से नदीच्या खोऱ्यामध्ये लोहपोलाद उद्योगांची स्थापना होण्याच्या पाठीमागचं हेच प्रमुख कारण आहे की हे उद्योग जलमार्ग स्वस्त असल्याने रस्ते व रेल्वे वाहतुकीपेक्षा जलमार्गाजवळ स्थापन झालेले आहेत. तर अशा रीतीने आपल्याला स्पष्ट करता येईल की या देशामध्ये कोळशाचे क्षेत्र किंवा कोळशाच्या खाणी, लोहखनिजाच्या खाणी विपुल प्रमाणावरती आहेत, साठे विपुल प्रमाणावरती आहेत, त्यांचं उत्पादन देखील अधिक प्रमाणामध्ये घेतलं जातं आणि जगामध्ये कोळसा उत्पादन त्याचबरोबर लोहखनिज उत्पादनाच्या बाबतीमध्ये देखील चीनचा प्रथम क्रमांक आहे. म्हणून यावर आधारित असणारे उद्योग हे चीन देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. जरी प्रथम क्रमांकाचा देश असला तरी या देशामध्ये आयात ही मोठ्या प्रमाणावरती केली जाते. कारण का की मोठ्या प्रमाणामध्ये होणारी औद्योगिकरणाची प्रगती ही त्याच्या पाठीमागील कारण आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर दंतूर किनारपट्टी हा देखील प्राकृतिक घटक औद्योगिक क्षेत्रासाठी प्रभावित करणारा एक महत्त्वपूर्ण घटक आहे की दंतूर किनारपट्टी म्हणजे खंडित स्वरूपाची किनारपट्टी असल्यामुळे अनेक सुरक्षित अशा प्रकारचे नैसर्गिक बंदरं हे देखील या देशाच्या किनारपट्टीवरती आहेत आणि त्याचा उपयोग जलमार्गाने वाहतूक करण्यासाठी केला जातो किंवा चीनमधून <clears throat> वेगवेगळ्या देशांकडे मालाची स्वस्त दरामध्ये वाहतूक करण्यासाठी किंवा वस्तू निर्यात करण्यासाठी, उत्पादन निर्यात करण्यासाठी आणि जगातील वेगवेगळ्या देशांमधून माल आयात करण्यासाठी या दंतूर किनारपट्टीवरती असणाऱ्या बंदरांचा वापर हा करता येत असतो. त्याचबरोबर या देशामध्ये प्रामुख्याने काही मानवी घटक आहेत की ज्या मानवी घटकांच्या माध्यमातून देखील हा औद्योगिक प्रदेश किंवा हे औद्योगिक क्षेत्र प्रभावित झालेलं आहे. मग त्यामध्ये स्वस्त मजुरांची उपलब्धता, आपल्याला हे देखील माहिती आहे की या देशामध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजेच जगातील क्रमांक 1चा लोकसंख्येचा देश आहे आणि म्हणून अशा या देशामध्ये मजुरांची उपलब्धता सहज होते. म्हणून स्वस्त मजुरांची उपलब्धता ही देखील उद्योगधंद्यांच्या दृष्टिकोनातून अनुकूल असते.
त्याचबरोबर शासनाचं धोरण, तर शासन धोरण अनुकूल आहे म्हणूनच या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औद्योगिक उत्पादनं जे आहेत तर त्या औद्योगिक उत्पादनांची निर्मिती या देशामध्ये केली जात असते. शासन धोरण जर अनुकूल जर नसेल उद्योगांच्या बाबतीमध्ये तर उद्योगांचा विकास हा होत नाही, हे देखील आपण या अगोदर अभ्यासलेले आहे. म्हणून चीनचं शासकीय धोरण हे अनुकूल आहे आणि साहजिकच त्याचा अनुकूल परिणाम हा येथील उद्योगांवरती होऊन औद्योगिकरणाची वाटचाल ही अधिक प्रमाणामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बाजारपेठ, तर चीनमधील उत्पादनं जी आहेत तर ती उत्पादनं चीनमध्येच नव्हे तर जगातील बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावरती विकली जातात. कारण की चीन देशातील वस्तू किंवा चीन देशातील उत्पादनं जी आहेत तर ती जागतिक बाजारपेठेतील ग्राहकाला परवडतील अशा कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत. म्हणून वेगाने जागतिक बाजारपेठ देखील चीनी उत्पादनांनी काबीज केलेली आहे. साहजिकच बाजारपेठ हा देखील घटक या औद्योगिक क्षेत्रावरती किंवा औद्योगिक प्रदेशावरती प्रभाव पाडतो. गोदी सुविधा, त्याचबरोबर नैसर्गिक बंदरं, तर पॅसिफिक महासागराचं सानिध्य किंवा पॅसिफिक महासागराची किनारपट्टी या देशाला लाभल्यामुळे पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये प्रामुख्याने गोदी सुविधा, त्याचबरोबर नैसर्गिक बंदरं उपलब्ध असल्यामुळे वस्तूंची आयात निर्यात करणं किंवा निर्यातीसाठी वस्तू बंदरांवरती गोदीच्या माध्यमातून ठेवणं, तर यासारख्या गोष्टी सहज सुलभ होत असल्यामुळे शांघायसारखं एक महत्त्वाचं बंदर या देशाच्या किनारपट्टीवरती आहे आणि साहजिकच त्यामुळे येथे औद्योगिकरणाचा वेग हा वाढलेला आपल्याला सांगता येईल. मग अशा या चीन देशामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उद्योग हे स्थापित झालेले आहेत, तर त्यामध्ये आपल्याला सांगता येईल की सुती कापड गिरणी आहे, की सुती वस्त्रोद्योग हा देखील या देशामधील एक महत्त्वाचा उद्योग आहे. Shanghai, Manchuria, Tianjin, Beijing, Chung, Nanchang, Lanzhou, त्याचबरोबर वुहान हे जे शहरं जे आहेत तर या शहरांमध्ये सुती कापड गिरण्यांचा विकास हा झाला आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर जहाज बांधणी, किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये गोदीच्या माध्यमातून जहाज बांधणीचा देखील उद्योग या देशाच्या पूर्व किनारपट्टीवरती चालतो. त्याचबरोबर तेलशुद्धीकरण, मी मगाशी म्हटलं की काही प्रमाणामध्ये खनिज तेलाचं उत्पादन देखील या देशातून घेतलं जात असतं. त्याचबरोबर जगातील खनिज तेल उत्पादक देशांमधून कच्चं तेल आणून त्यावरती प्रक्रिया केली जाते, तेलशुद्धीकरणाचे उद्योग या देशामध्ये आहेत. त्याचबरोबर पीठ गिरणी, इतर उद्योगांमध्ये आपल्याला सांगता येईल की पिठाची गिरणी तयार करण्याचे उद्योग असतील. त्याचबरोबर स्टील उद्योग म्हणजे लोह खनिजापासून पोलादाची निर्मिती करणारे उद्योग, त्याचबरोबर धातूची कामे आणि हलकी औद्योगिक उत्पादनं जी आहेत तर ती उत्पादनं देखील या देशामध्ये तयार केली जात असतात. नंतर इलेक्ट्रॉनिक उत्पादनांच्या बाबतीमध्ये देखील कमी किमतीमध्ये विविध प्रकारची उत्पादनं चीन देश हा तयार करत असतो. जुळणी उद्योग आहे की लहान मुलांची खेळणी असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपकरणं असतील तर त्यांची जुळणी करण्याचे उद्योग म्हणजे स्थानमुक्त उद्योग जे आहेत, तर हे स्थानमुक्त उद्योग या देशामध्ये आहेत की वेगवेगळ्या पातळ्यांवरती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन घ्यायचं आणि त्यांची एकत्रित जुळणी ही बाजारपेठेजवळ करायची. तर अशा प्रकारचे हे जुळणी उद्योग देखील या देशामध्ये आहे. त्याचबरोबर लाकडी सामान तयार करण्याचे उद्योग देखील या देशामध्ये आहे. याचबरोबर स्टील म्हणजे पोलाद निर्मितीचे उद्योग, वंगण म्हणजेच ऑइल, त्याचबरोबर तेल ही उत्पादनं तयार केली जात असतात. तेल शुद्धीकरणाच्या कारखान्यामधून तेल शुद्धीकरण झाल्यानंतर त्यापासून राहिले जे काही घटक आहेत तर त्या घटकांपासून ऑइल त्याचबरोबर तेलाची निर्मिती केली जाते. यंत्रसामग्री त्याचबरोबर साधनं म्हणजे अभियांत्रिकी उद्योगाचाच हा एक भाग आपल्याला सांगता येईल, तर ते देखील येथे आहेत. त्याचबरोबर तेल शुद्धीकरणानंतर मगाशी मी सांगितलं की वंगण तेल असेल तर त्याचबरोबर वेगळ्या प्रकारच्या रसायनांची देखील निर्मिती ही खनिज तेलापासून केली जात असते. तर अशा प्रकारचे काही प्रमुख उद्योग हे चीन देशामध्ये आपल्याला सांगता येतील. तर अशा रीतीने आशिया खंडातील हा एक वेगाने औद्योगिकरणाची वाटचाल करणारा देश म्हणून आपल्याला चीन देशाविषयीची माहिती येथे स्पष्ट करता येईल. त्यानंतर आपण दुसरा आणखीन एक महत्त्वाचा देश येथे अभ्यासणार आहोत आणि तो देश म्हणजे आपल्या आशिया खंडातील असणारा जपान नावाचा देश आहे. तर जपान हा देश देखील क्षेत्रफळाने अतिशय मर्यादित असणारा देश आहे. जपान हा बेटांच्या स्वरूपातील एक लहान देश आहे आणि जगाच्या नकाशामध्ये हा द्वीपसमूह तुम्हाला आशिया खंडाच्या पूर्व भागामध्ये पॅसिफिक महासागरामध्ये दिसून येईल आणि अति पूर्वेकडील स्थानामुळे या देशाला उगवत्या सूर्याचा देश असं देखील म्हटलं जात असतं की ज्या देशाने अतिशय अल्पावधीमध्ये तंत्रज्ञानामध्ये प्रगती ही केली आहे आणि म्हणून आज जपान देश जगातील एक औद्योगिकदृष्ट्या सामर्थ्यवान देश म्हणून देखील ओळखला जात असतो. तर अशा रीतीने आपल्याला थोडक्यात या देशाची ओळख या ठिकाणी करून देता येईल. अशा या देशाचं क्षेत्रफळ हे सलग नाही, तर हा देश उत्तरेला होकायडो, त्याचबरोबर दक्षिणेकडे होन्शू, शिकोकू आणि किशू अशा प्रमुख चार बेटांमध्ये वसलेला हा देश आहे. म्हणजे प्रमुख चार बेटांचं असणारं अस्तित्व म्हणजे जपान देश आहे. सलग भूमिखंड नाही, त्याचबरोबर भूकंपप्रवण प्रदेश, चारही बाजूने पॅसिफिक महासागराने वेढलेलं, त्याचबरोबर अंतर्गत भागामध्ये उंच पर्वतीय प्रदेश, त्याचबरोबर काही पठारी, काही दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश या देशाच्या अंतर्गत भागामध्ये आहे आणि क्षेत्रफळ अतिशय मर्यादित आहे. आणि असं असलं तरीसुद्धा या देशाने मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक प्रगती जी आहे ही औद्योगिक प्रगती या देशाने साध्य केलेली आपल्याला सांगता येईल. त्याचं कारण असं आहे की जपानी देशामधील जे लोक आहेत हे कायमस्वरूपी व्यवसायामध्ये मग्न असतात. त्याचबरोबर देशाप्रती असणारं त्यांचं प्रेम आहे, त्याचबरोबर शिस्तप्रिय आहे, उद्योगी आहेत आणि स्वच्छतेचे भोक्ते देखील आहेत. आणि अशा या सर्व त्यांच्या गुणवैशिष्ट्यांमुळे जपान देशातील औद्योगिकरणाचा वेग हा नक्कीच आशिया खंडातील इतर देशांपेक्षा जास्त आहे आणि जगातील क्रमांक 3ची औद्योगिक बाजारपेठ म्हणून देखील या देशाकडे बघितलं जात असतं. तर अशा या जपान <clears throat> देशाविषयीतील औद्योगिक प्रदेशाविषयीची माहिती आपण अभ्यासणार आहोत. तर जपान देशामध्ये ह्या काही महत्त्वाच्या औद्योगिक वसाहती किंवा काही महत्त्वाचे औद्योगिक प्रदेश आहे. त्यामध्ये टोकियो, कावासाकी, त्याचबरोबर योकोहामा हे <clears throat> तीन प्रदेश औद्योगिक क्षेत्राचे आपल्याला सांगता येतील. टोकियो ही जपानची राजधानी आहे आणि हे पूर्व किनारपट्टीवर दळणवळणाचं मार्गाचं एक केंद्रस्थान देखील आहे. त्याचबरोबर ती जपानची राजधानी देखील आहे आणि अशा या जपान देशाच्या राजधानीच्या शहरामध्ये अधिक लोकसंख्या देखील वास्तव्य करते आणि जगातील सर्वाधिक लोकसंख्येचं शहर म्हणून देखील या शहराकडे बघितलं जात असतं. त्याचबरोबर कावासाकी हे देखील एक त्यालगतच असणारं शहर आहे. नंतर योकोहामा हे देखील टोकियो शहराजवळ असणारं किनारपट्टीवरती असणारं बंदर आहे. तर अशी ही जी काही शहरं जी आहेत तर या शहरांमिळून तयार झालेला हा एक प्रमुख औद्योगिक प्रदेश आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर दुसरा औद्योगिक प्रदेश आहे ओसाका, <clears throat> त्याचबरोबर कोबे आणि क्योटो. तर हा दुसरा आणखीन एक महत्त्वाचा प्रदेश आपल्याला सांगता येईल की येथे प्रामुख्याने दुसरा औद्योगिक प्रदेश आपल्याला निर्माण झालेला सांगता येईल. तर हा जो औद्योगिक प्रदेश आहे तर हा औद्योगिक प्रदेश प्रामुख्याने शिकोकू हे जे बेट आहे तर या शिकोकू बेटावरती या औद्योगिक प्रदेशाचा विकास हा झालेला आपल्याला सांगता येईल. तर प्रामुख्याने हे देखील जे काही हा जो औद्योगिक प्रदेश आहे यातील कोबे हे एक महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं बंदर आहे आणि साहजिकच त्यामुळे त्या औद्योगिक प्रदेशाचा विकास हा झाला आहे. तिसरा औद्योगिक प्रदेश आपल्याला सांगता येईल नागोया आणि उत्तर क्युशू क्षेत्र. तर क्युशू या <clears throat> बेटावरती असणारा हा औद्योगिक प्रदेश आहे नागोया, त्याचबरोबर उत्तर क्युशू क्षेत्र. तर असे हे काही महत्त्वाचे औद्योगिक क्षेत्र या देशामध्ये आहे. तर जपान देशामध्ये लोहखनिज त्याचबरोबर कोळशाचे साठे हे अतिशय मर्यादित आहे, परंतु एक जगातील लोहपोलाद निर्मितीमध्ये अग्रेसर असणारा देश म्हणून जपानचा आपल्याला उल्लेख या ठिकाणी करावा लागेल, कारण जपान हा देश जगातील वेगवेगळ्या देशांमधून कोळसा त्याचबरोबर लोहखनिजाची आयात करतो आणि त्याच्यावरती प्रक्रिया करण्याचे उद्योग हे जपान देशामध्ये चालतात. म्हणून या देशामध्ये लोहपोलादाचे उद्योग देखील अधिक प्रमाणामध्ये. त्याचबरोबर जपानमध्ये मुख्यतः चुनखडकाचे आणि कोळशाचे साठे जे आहेत, यांच्या ज्या महत्त्वाच्या ज्या खाणी ज्या आहेत कोळशाच्या खाणी, तर ह्या होक्कायडो आणि किशू ही जी बेटं आहेत तर या बेटांमध्ये आहेत आणि साहजिकच त्यामुळे येथे त्यावर आधारित असणारा उद्योग देखील चालतो. मग अशा या देशामध्ये <clears throat> प्रामुख्याने कोणते प्राकृतिक घटक आहेत की ज्या प्राकृतिक घटकांमुळे हा औद्योगिक प्रदेश विकसित झाला आहे? तर यामध्ये किनारी मैदानी प्रदेश आहे. तर या देशाच्या किनारपट्ट्यांच्या प्रदेशामध्ये प्रामुख्याने मैदानी प्रदेशाची निर्मिती झालेली आहे की जपान देशाच्या मध्यवर्ती प्रदेशामध्ये असणाऱ्या पर्वतीय प्रदेशामधून नद्या वाहत येतात आणि त्या पॅसिफिक महासागराला जाऊन मिळतात आणि अशा या नद्यांनी च्या किनारपट्ट्यांच्या प्रदेशामध्ये मैदानी प्रदेश आहे आणि या मैदानी प्रदेशामध्ये उद्योगांचा विकास हा झाला आहे. त्याचबरोबर अखंडित जलविद्युत पुरवठा, तर या देशाच्या किनारपट्ट्यांवरती महासागराचं सानिध्य आहे, तर त्यापासून देखील जलविद्युत ही निर्माण केली जात असते. सागरी लाट ऊर्जा आपण ज्याला म्हणतो तर ती निर्माण केली जाते. त्याचबरोबर जलविद्युत पुरवठा देखील हा अखंडित स्वरूपाचा आहे. समृद्ध नैसर्गिक संसाधनं क्षेत्र देखील उपलब्ध आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारची साधनसंपत्ती जी आहे तर ती साधनसंपत्ती देखील अनुकूल आहे आणि साहजिकच त्याचा परिणाम काय होतो की तेथे उद्योगांचा विकास होतो. वेगाने वाहणाऱ्या नद्या, मी मगाशी म्हटलं की या देशाच्या मध्यवर्ती प्रदेशामध्ये असणारा, मध्यभागी असणारा पर्वतमय प्रदेश जो आहे तर हा पर्वतमय प्रदेश या देशातील जलविभाजक पर्वत आहे की ज्यामुळे या बेटावरील नद्या ज्या आहेत तर त्या नद्या या पर्वतावरती उगम पावतात, काही पूर्वेकडे वाहतात, त्याचबरोबर काही पश्चिमेकडे वाहतात, म्हणून याला आपण जलविभाजक पर्वत असं देखील म्हणतो. या देशातील शिनोने, इशिकारी आणि टोने या नद्या ज्या आहेत तर त्या लांबीने मोठ्या आहेत, मात्र नद्यांची लांबी ही मात्र फारशी नाही आणि त्यामुळे या ज्या नद्या आहेत तर त्या नद्या शीघ्रगतीने समुद्रास जाऊन मिळतात आणि त्यामुळे अशा या शीघ्रगतीने किंवा वेगाने वाहणाऱ्या नद्या असल्यामुळे आणि त्यांची लांबी कमी असल्यामुळे जलवाहतुकीसाठी त्या उपयुक्त नाही. मात्र अशा या नद्यांच्या पाण्यावर जलविद्युत ही देखील निर्माण करता येऊ शकते, तर हा देखील एक अनुकूल घटक आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर दंतूर किनारे, तर या देशाच्या किनारपट्टीला चारही बाजूने समुद्राचं महासागराचं सानिध्य लाभल्यामुळे दंतूर किनाऱ्यामुळे जपानमध्ये बंदरांसाठी अनेक सुरक्षित अशा प्रकारच्या जागा आहेत की ज्यामध्ये कोबे, ओसाका, टोकियो, याकोहामा यासारखी काही महत्त्वाची बंदरं आपल्याला सांगता येतील की ज्या बंदरांचा उपयोग हा प्रामुख्याने जगातील वेगवेगळ्या देशांकडे उत्पादनांची निर्यात करण्यासाठी, त्याचबरोबर कच्च्या मालाची आयात करण्यासाठी केला जाऊ शकतो. तर असा हा सगळा प्राकृतिक घटकांचा भाग आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येईल आणि हे प्राकृतिक घटक या देशातील औद्योगिक प्रदेशांना प्रभावित करत असतात. याचबरोबर आपल्याला काही मानवी घटक देखील इथे स्पष्ट करता येतील की मानवी घटकांमध्ये प्रामुख्याने पहिला घटक आपल्याला सांगता येईल की स्वस्त मजूर पुरवठा. मी मगाशी जपानी लोकांची काही वैशिष्ट्ये सांगितले की लोक शिस्तप्रिय आहेत, त्याचबरोबर उद्योगी आहेत, स्वच्छतेचे भोक्ते आहेत आणि देशाप्रती प्रेम असल्यामुळे देशसेवा करण्याची त्यांची इच्छा आणि यातूनच होतं काय की आपल्या देशाचा विकास व्हावा यासाठी हे लोक अखंडितपणे कार्यरत असतात, अतिशय अल्प मोबदल्यामध्ये काम करतात. स्वस्त मजूर पुरवठा हा देखील याचाच एक भाग म्हणून आपल्याला सांगता येईल की बघा मित्रांनो, तुम्ही इतिहास देखील अभ्यासला आहे की दुसऱ्या महायुद्धामध्ये हिरोशिमा त्याचबरोबर नागासाकी यासारखी जी काही शहरं जी आहेत तर ही शहरं दुसऱ्या महायुद्धामध्ये बेचिराग झाली होती, परंतु नंतर दुसऱ्या महायुद्धानंतर मात्र ही शहरं पुन्हा त्याच पद्धतीने आज उभी राहिली दिसून येतात. याच्या पाठीमागचं कारणच हेच आहे की या देशातील लोकांची असणारी देशाप्रतीची निष्ठा आणि म्हणून आज हा देश देखील इतक्या मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरणाचा वेग हा साध्य करू शकलेला दिसतोय की जी प्रगती या देशाला 100 वर्षामध्ये म्हणजे करण्यासाठी अपेक्षित होती ती त्यांनी काही दशकामध्ये करून दाखवली. म्हणून जपानला दशकातील शतक म्हणून देखील संबोधलं जात असतं. त्याचबरोबर बाजारपेठेची उपलब्धता की या देशातील लोकांची क्रयशक्ती अधिक आहे, बाजारपेठ उपलब्ध आहे. इतकंच नव्हे तर जगातील देखील वेगवेगळ्या देशांमध्ये या देशातून वस्तूंची निर्यात ही केली जात असते. जागतिक बाजारपेठ देखील जपानी उत्पादनांसाठी उत्सुक असते आणि साहजिकच याचा परिणाम हा येथील उद्योगांवर झालेला दिसून येतोय. त्याचबरोबर नैसर्गिक बंदर सुविधांची उपलब्धता. मी मगाशीकच म्हटलं की जपान देशाची किनारपट्टी ही दंतूर आहे आणि दंतूर किनाऱ्यामुळे अनेक सुरक्षित अशा प्रकारची बंदरं येथे निर्माण होऊ शकलेली आहेत किंवा नैसर्गिक बंदर सुविधांची उपलब्धता आहे की ज्याच्यामध्ये मी वेगवेगळे बंदरं सांगितले ते कोबे, ओसाका, टोकियो, त्याचबरोबर याकोहामा. तर ही काही महत्त्वाची सुरक्षित अशा प्रकारची बंदरं आहेत आणि त्या माध्यमातून देखील परिणाम हा उद्योगांवरती होत असतो. त्याचबरोबर वाहतूक सुविधांचा विकास. तर जपान देशामध्ये अतिशय प्रगत आणि वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध आहे. वेगात जाणारी जपानची बुलेट ट्रेन देखील प्रसिद्ध आहे की आपल्याला माहिती आहे, आपण पेपरमध्ये किंवा बातम्यांच्या माध्यमातून देखील बघतो की अहमदाबाद मुंबई हा बुलेट ट्रेन मार्ग जो आहे तर तो बुलेट ट्रेन मार्ग आपल्या देशाने म्हणजे आपल्या येथील सरकारने हा जपानच्या मदतीनेच विकसित करण्याचं ठरवलेलं आहे. याचाच अर्थ असा की जपान देश हा अतिशय वेगाने चालवल्या जाणाऱ्या बुलेट ट्रेनच्या बाबतीमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणजे वाहतूक सुविधांचा विकास हा झालेला आहे. त्याचबरोबर अंतर्गत जलमार्ग जरी नसतील परंतु सागरी जलमार्ग देखील विकसित झाले. सागरी जलमार्गांच्या सहाय्याने देखील हा देश जगातील वेगवेगळ्या देशांच्या माध्यमातून जोडला गेला आहे. त्याचबरोबर हवाई वाहतुकीचा देखील विकास हा झालेला आहे. आणि जपानमध्ये जरी क्षेत्र कमी असलं किंवा जपानचा अंतर्गत भाग हा पर्वतीय प्रदेशांनी दऱ्या खोऱ्याने जरी व्यापलेला असला तरी तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जपानने प्रमुख बेटं जी आहेत तर ती प्रमुख बेटांना जोडणारे रस्ते हे समुद्राखालून त्याचबरोबर उड्डाणपुलांच्या माध्यमातून एकमेकांना जोडले गेले आणि त्यामुळे ही चारही बेटं रस्तेमार्ग असतील त्याचबरोबर लोहमार्ग असतील यांच्या माध्यमातून एकमेकांना जोडले गेले आणि साहजिकच त्यातून औद्योगिक विकास हा साध्य झालेला आपल्याला सांगता येईल. मग अशा या देशामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उद्योग चालतात? मग त्यामध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक्स उद्योग जो आहे तर हा इलेक्ट्रॉनिक्स उद्योग या देशांमध्ये चालतो. मग इलेक्ट्रॉनिक्स उद्योगामध्ये ट्रान्झिस्टर असेल, रेडिओ, त्याचबरोबर टेलिव्हिजन म्हणजे TV, त्याचबरोबर <clears throat> washing machine, नंतर रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज आणि संगणक यासारखे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनं जे आहेत तर ती इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनं या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तयार केली जात असतात आणि जपानमधील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांना जगात मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. त्याचबरोबर अभियांत्रिकी उद्योगांचा देखील उद्योग विकसित झालेला आहे. त्यामध्ये यंत्रसामग्री त्याचबरोबर त्यासंबंधीचे असणारी काही साधनं असतील तर ती देखील निर्माण केली जात असतात. समुद्राचं सानिध्य, महासागराचं सानिध्य असल्यामुळे दंतूर किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये जहाज बांधणीचा उद्योग देखील चालतो. नंतर विमान तयार करण्याचा उद्योग किंवा विमान बांधणीचा देखील उद्योग आहे. त्याचबरोबर ग्राहक उपयोगी वस्तू ज्या आहेत तर त्या ग्राहक उपयोगी वस्तूंचं देखील उत्पादन या देशामधून घेतलं जात असतं. मी मगाशी म्हटलं की कोळशाचे त्याचबरोबर लोखंडाचे साठे मर्यादित असले तरी जगातील इतर देशांमधून कोळसा त्याचबरोबर लोहखनिज आयात करून त्यापासून पोलाद निर्मितीचा म्हणजे स्टील निर्मितीचा उद्योग देखील चालतो. त्याचबरोबर खनिज तेल हे कच्च्या स्वरूपातील खनिज तेल आयात करून त्याच्यावरती शुद्धीकरणाचा कारखाना किंवा तेल शुद्धीकरणाचे कारखाने जे आहेत तर ते या देखील या ठिकाणी निर्माण झाले आणि त्यातून निर्माण होणारे जे काही घटक असतील तर त्यापासून <clears throat> petroleum पदार्थ म्हणजे रॉकेल, डिझेल, पेट्रोलची निर्मिती केली जाते. पेट्रोकेमिकल्स उद्योग आहे की या खनिज तेलापासून वेगळ्या प्रकारचे पेट्रोकेमिकल्स देखील तयार केले जात असतात की ज्यामध्ये कृत्रिम वस्त्रोद्योगासाठी लागणारा धागा असेल तर तो देखील यापासून निर्माण केला जातो. नंतर कृत्रिम रबराची देखील निर्मिती ही तेल शुद्धीकरणाच्या कारखान्यातून निर्माण होणारे जे काही इतर घटक असतील तर त्यापासून तयार केले जात असतात आणि इतर उत्पादनांची देखील निर्मिती प्रामुख्याने या उद्योगातून केली जात असते. थोडक्यात इलेक्ट्रॉनिक्स उद्योग असतील, त्याचबरोबर अभियांत्रिकी उद्योग असतील, जहाजबांधणी उद्योग असेल, विमान तयार करण्याचा उद्योग असेल, तेल शुद्धीकरणाचा उद्योग असेल आणि त्यावर आधारित असणारे इतर उद्योग आपल्याला देखील येथे स्पष्ट करता येतील. तर अशा रीतीने जपान हा क्षेत्रफळाने मर्यादित आणि चार बेटांमिळून तयार झालेला देश जरी असला तरीसुद्धा या देशाचा औद्योगिक विकास हा जगातील इतर देशांपेक्षा अधिक प्रमाणामध्ये झालेला आपल्याला सांगता येईल. तर आपल्याला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो नकाशाभराच्या अनुषंगाने की आशिया खंडातील औद्योगिकदृष्ट्या प्रगत असणारा देश, तर तो देश म्हणून आपल्याला जपान देश या ठिकाणी सांगता येईल. किंवा एखाद्या बंदराचं स्थान विचारलं जाऊ शकतं, कोबे बंदर असेल किंवा याकोहामा बंदर असेल, टोकियो शहराचं स्थान विचारलं जाऊ शकतं. तर असे वेगवेगळे छोटे मोठे प्रश्न हे देखील यावरती विचारले जाऊ शकतात. तर आपण या ठिकाणी थांबू. Thank you, धन्यवाद.